नमस्कार पशुपालक बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक दोन प्रकारच्या आजारासंबंधी माहिती घेणार आहोत आणि त्यावर नेमकं काय उपचार करायचे याबद्दल माहिती घेणार आहोत, जे की पशुच्या पुनरुत्पादन प्रजनन संस्थेशी संबंधित आहे. एक आहे निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स आणि दुसरं आहे Retention of Placenta. म्हणजेच जवळपास सर्वच म्हणजे गाय म्हैस असो, शेळी मेंढी असो, हे जेव्हा विण्याच्या जवळ येतात, गर्भार आहेत आणि विण्याचा काळ जसजसा जवळ येतो तसतसं त्यांना ऊर्जेची कमतरता जाणवते आणि ही ऊर्जेची कमतरता जाणवणे यालाच निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असे म्हणतात. कारण एनर्जीचं लेवल निगेटिव्ह साईडला गेलेलं आहे, म्हणजे कमी झालेलं आहे. ज्यावेळेस हा पशु गर्भार असतात त्यावेळेस त्याला ऊर्जेची अधिक आवश्यकता असते आणि शरीरात जी खाद्यपदार्थांमुळे मिळणारी ऊर्जा आहे ती म्हणजे पुरवल्या जाणारी ऊर्जा आणि ऊर्जेची आवश्यकता यात फरक येतो. म्हणजे ऊर्जेची आवश्यकता जास्त असते आणि खाद्यातून पुरवल्या जाणारी ऊर्जा ही कमी असते. मग अशा वेळेस पशुच्या शरीरात जे यकृत आहे, यकृतामध्ये जे फॅटी ॲसिड्स आहेत त्यापासून आवश्यक ती ऊर्जा पुरवण्यासाठी त्याचं विघटन होऊन propionic acid, butyric acid, acetic acid असे तयार होतात. ही तयार करण्याची क्षमता ही प्रत्येक पशुच्या शरीरात असतेच आणि रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये हे प्रोपिओनिक ॲसिड, ब्युटेरिक ॲसिड आणि ॲसिटिक ॲसिड हे ऊर्जेचा स्रोत म्हणून वापरले जाते. यामुळे ऊर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स ह्या शब्दाला विशेषतः रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये महत्त्व आहे, कारण रवंथ करणारे प्राणी ह्यांच्या ऊर्जेचा स्रोत हे हे प्रोपिओनिक, ब्युटेरिक आणि ॲसिटिक ॲसिड असं आहे. ज्यावेळेस ह्या पशुला ऊर्जेची आवश्यकता जास्त असते, म्हणजे उत्पादना त्या ऊर्जेचं जे तयार होत आहे त्याच्यापेक्षा मागणी जेव्हा जास्त आहे, अशा वेळेस त्याचा परिणाम यकृताच्या कार्यावर होतो आणि जे यकृतामध्ये जे फॅटी ॲसिड्स आहेत त्यापासून कीटो बॉडीज तयार होतात, म्हणजेच ॲसिटोन, बीटा हायड्रॉक्सीब्युटरिक ॲसिड आणि ॲस्ट्रोॲसिटेट हे तयार होतात. या कीटोन बॉडीज ज्या आहेत याच्यापासून शरीराला ऊर्जा पुरवण्याचं काम होत असतं, परंतु ज्यावेळेस ऊर्जेची आवश्यकता ही खूप मोठ्या प्रमाणात असते, ज्या म्हणजेच की जास्त उत्पादन देणारे पशु, जास्त दूध देणारे पशु किंवा जेव्हा पशु गर्भार आहे आणि विण्याचा काळ जसजसा जवळ आलेला आहे अशा वेळेस ह्या ह्याची मागणी जास्त असते, त्यामुळे कीटोन बॉडी शरीरात जास्त तयार होतात आणि मग पशुला केटोसिस नावाचा आजार देखील होऊ शकतो. हा घातक आहे. आता विर ऊर्जेची जी विशेष आवश्यकता आहे ही केवळ पशु विण्याच्या काळातच असते का, तर नाही. दूध उत्पादनात देखील ऊर्जेची आवश्यकता जास्त असते, कारण अधिक दूध तयार तर करायचं आहे शरीरात तर त्याच्यासाठी जास्त एनर्जी लागेल, जास्त ऊर्जा लागेल आणि मग अधिक दूध देणाऱ्या पशुमध्ये किटोसिस हा आजारसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आढळतो.
आणि मग अशा वेळेस निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये आपल्याला बाहेरून काही औषधी द्यावं लागतात, ज्याला की ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्स आता म्हणतात. म्हणजे हे प्रिकर्सर्स आहेत, म्हणजे हे काही स्रोत आहेत ज्याच्यापासून पशुला ऊर्जा मिळते आणि विशेषतः रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये हे स्रोत ऊर्जा निर्मितीसाठी वापरले जातात. उदाहरणार्थ प्रोपिओनिक ॲसिड आहेत, लॅक्टेट्स आहेत, प्रोपिलिन ग्लायकॉल आहे आणि अशा प्रकारच्या पदार्थांना ग्लुकोनिओजेनिक प्रि प्रिकर्सर्स म्हणतात. आणि ह्या ग्लुकोनिक ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्समुळे पशुच्या उत दूध उत्पादनात देखील वाढ होते. म्हणजे जे पशु जे अधिकचं दूध उत्पादन देत आहेत, जास्त दूध उत्पादन देणारे पशु आहेत, त्यामध्ये जर आपण नियमितपणे हे प्रिकर्सर्स वापरले तर त्यांच्या दूध उत्पादनात वाढ देखील होते. म्हणजेच अशा प्रिकर्सरचा नियमित वापर अत्यंत आवश्यक असतो. शिवाय पशु जसजसा विण्याचा काळ जवळ येतो तसतसं या प्रक प्रिकर्सरचा वापर करावा, कारण विण्याच्या काळामध्ये जे पशु थकून जातो आणि पुढचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ते टाळता येतात. यामुळे पशुची पशुची प्रसूती देखील सुलभ होईल आणि ऊर्जेची कमतरता न भासल्यामुळे पशुपासून मिळणारे उत्पादन देखील खूप चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि ही आज बाजारपेठेत अनेक उत्पादने आहेत, त्याचा वापर शेतकऱ्यांनी नक्की, पशुपालकांनी नक्की नक्की करावा. दुसरा जो आजार आहे जो पशु प्रजनन संस्थेशी संबंधित आहे, जसं पशु व्याला व्याल्यानंतर जार अडकणे. जनावर व्याल्यानंतर गर्भाशयातील जार बाहेर पडतो, साधारणतः आठ ते दहा तासात हा बाहेर पडतो. परंतु तो जर नैसर्गिकरित्या बाहेर नाही पडला तर तो गर्भाशयात कुजतो, त्याला मग अशा वेळेस त्याच्यापासून संसर्ग होतो, जनावराला ताप येतो, गर्भाशयातून दुर्गंधी येते आणि बाहेर काही डिस्चार्ज पडायला लागतात. आणि यावर जर तात्काळ उपचार नाही केले तर ह्याचा पुनरुत् पशुच्या पुढच्या पुनरुत्पादन सायकलवर देखील खूप वाईट परिणाम होतो. अशा वेळेस अर्धवट बाहेर पडलेला जार बाहेर ओढून काढायची एक पद्धत आहे, किंवा बऱ्याच ठिकाणी काही अंधश्रद्धा त्या अर्धवट बाहेर पडलेल्या जाराला चप्पल किंवा बूट असं बांधल्या जातात. ही अतिशय घातक अशी पद्धत आहे ज्यामुळे पशुला संसर्ग होऊन त्याला पुढचा खूप मोठा त्रास होऊ शकतो आणि पशुपालकाचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. अशा आजारामध्ये काही वनस्पतींचा वापर आपल्याला करता येतो, जो की अडकलेला जार किंवा गर्भाशयात असलेला जार बाहेर पडण्यासाठी मदत होते. ह्या वनस्पती म्हणजेच ईश्वरी ही एक वनस्पती आहे जी गर्भाशयाची आकुंचन शक्ती वाढवते आणि आकुंचन क्रिया वाढल्यामुळे गर्भाशयात अडकलेला जार बाहेर पडतो. कलोंजी ईश्वरीप्रमाणेच ही देखील वनस्पती आहे जिचा परिणाम गर्भाशयावर होतो, जी गर्भाशयाची हालचाल वाढवते. आता सरकी, कापसाची सरकी, सरकीमध्ये गॉसिपॉल नावाचा एक घटक आहे जे गर्भाशयाची हालचाल वाढवण्यास मदत करते. कळलावी कळलावी ही वनस्पती पोटात कळ येणे म्हणजेच गर्भाशयात कळ येऊन गर्भाशयाची हालचाल वाढवणे याकरता वापरली जाते. तर हरमाल ही वनस्पती देखील गर्भाशयाचे आकुंचन करणे आणि गर्भाशयाची हालचाल वाढवणे यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर पशुपालकांनी आठवणीने या वनस्पतीचा वापर करावा आणि जर जार पडला तर तात्काळ या वनस्पतीचा वापर बंद करावा. या वनस्पतींपासून उपयुक्त या वनस्पतींचा वापर करून तयार केलेल्या औषधींचा वापर उपयुक्तता देखील चांगलीच आहे आणि या औषधी वनस्पती किंवा या वनस्पतींपासून तयार केलेल्या औषधी बाजारपेठेत देखील उपलब्ध आहेत. तर अशा वनस्पतींचा वापर करावा. धन्यवाद.
आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विविध आजारांवर आणि विविध वनस्पतींवर माहिती घेतली आणि याच आजारांवर एल आर फार्मास्युटिकल्सचे कोणते प्रोडक्ट उपयुक्त ठरतात त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. सरांनी सांगितल्याप्रमाणे जार अडकणे ही समस्या पशु पशूंमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आढळते. त्यासाठी संपूर्णतः नैसर्गिक आणि संपूर्णतः आयुर्वेदिक एल आर फार्मास्युटिकल्सचे एल आर एक्सपेलार नावाचे हे प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टचे फायदे काय आहेत तर ते जाणून घेण्यासाठी आपण बघूया. एल आर एक्सपेलार हे पूर्णतः युटरससाठी म्हणजेच गर्भपिशवीसाठी एक टॉनिक म्हणून काम करतं. तसेच जनावराच्या गर्भपिशवीमध्ये अडकलेला जो जार आहे तो जार बाहेर काढण्यासाठी देखील एल आर एक्सपेलार मदत करतं. तसेच गर्भपिशवीला क्लीन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी एल आर एक्सपेलार मदत करतं आणि सोबतच जे गर्भपिशवी आहे त्या गर्भपिशवीला पुढच्या वेतासाठी तयार करण्यासाठी एल आर एक्सपेलार मदत करतं. म्हणजेच काय, ज्याला युटेराइन इन्व्होल्युशन असे देखील म्हणतात, तर युटेराइन इन्व्होल्युशन करण्यासाठी एल आर एक्सपेलार मदत करतं. यामध्ये विविध वनस्पतींचे अर्क आहेत आणि हे अर्क संपूर्णतः आयुर्वेदिक आणि संपूर्णतः सुरक्षित आहेत. या वनस्पतींच्या वापरामुळे आणि या एल आर एक्सपेलारच्या वापरामुळे जनावरांच्या शरीरामध्ये नॅचरली म्हणजेच नैसर्गिकरित्या ऑक्सिटोसिन नावाच्या संप्रेरकाचे स्त्रवण होते आणि हे ऑक्सिटोसिन जनावरांच्या गर्भपिशवीवर एका प्रकारचे प्रेशर म्हणजेच दबाव आणून गर्भपिशवीतला अडकलेला जार बाहेर काढण्यासाठी मदत करते. त्यामुळे ज्या पशूंना गर्भपिशवीमध्ये जार अडकण्याची समस्या दिसून आलेली आहे त्या ठिकाणी एल आर एक्सपेलार वापरावे. एल आर एक्सपेलार देण्याची एक विविध मात्रा आहेत. आपण जर बघितले गाय आणि म्हैस यामध्ये पन्नास ते शंभर एम एल आपल्याला एल आर एक्सपेलार जनावराला द्यायचे आहे. तसेच शीप आणि गोट यामध्ये आपल्याला वीस ते तीस एम एल आपल्याला जनावराला एक्सपेलार द्यायचे आहे. तर ज्या ठिकाणी गर्भपिशवीतील जाड जार अडकण्याची समस्या दिसून येत आहे त्या ठिकाणी एल आर फार्मास्युटिकल्सचे एल आर एक्सपेलार नक्की वापरावे.
तसेच एल आर फार्मास्युटिकल्सचे जे दुसरे प्रोडक्ट आहे ते म्हणजे निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सवर काम करणारे. तर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स याबद्दल आपण माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स थोडक्यात सांगायचे झाले तर जनावराच्या शरीरात आलेला थकवा आणि त्यामुळे जनावराचे होणारे हाल, तर हे टाळण्यासाठी एल आर फार्मास्युटिकल्स घेऊन येत आहे L R Glucolar. L R Glucolar हे एक लिटरच्या पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. सोबतच एल आर ग्लुकोलारचे फायदे असे आहेत की हे जनावराला इन्स्टंट म्हणजे लगेच एनर्जी देते आणि सोबतच जनावराला किटोसिस सारख्या आजारापासून दूर करते. एल आर ग्लुकोलारमध्ये विविध प्रकारचे ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्स आहेत जे जनावराला इन्स्टंट एनर्जी देतात. तसेच यामध्ये काही मल्टीव्हिटॅमिन, मल्टी मिनरल्स आपण दिलेले आहेत आणि यामध्ये आपण काही इसेन्शियल ऑइल्स दिलेले आहेत जे जनावराची एनर्जी सेव्ह करण्यासाठी देखील मदत करतात. एल आर ग्लुकोलार हे संपूर्णतः आयुर्वेदिक आणि संपूर्णतः सुरक्षित असे फीड सप्लिमेंट म्हणजे खाद्यपूरक आहेत. ज्या जनावरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जास्त थकवा आला असेल, ज्या जनावरांमध्ये एनर्जी दिसून येत नाहीये, जनावर थकलेलं आहे, त्या ठिकाणी एल आर फार्मास्युटिकल्सचे एल आर ग्लुकोलार द्यावे. एल आर ग्लुकोलार देण्यासाठी जनावरांमध्ये दोनशे मिली दिवसातून दोनशे एम एल आपल्याला पाच दिवस द्यायचे आहे. त्यामुळे जनावरातील शरीरातील थकवा हा पूर्णपणे नष्ट होतो आणि जनावर व्यवस्थित तंदुरुस्त होते. तर अशा हे एल आर फार्मास्युटिकल्सचे दोन विविध प्रोडक्ट आहेत. सर्वप्रथम एल आर एक्सपेलार जे जार अडकलेल्या जाराला बाहेर काढण्यासाठी मदत करते आणि दुसरे आहे एल आर ग्लुकोलार, हे जनावराला इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी मदत करते. त्यामुळे एल आर फार्मास्युटिकल्सचे हे दोन प्रोडक्ट आपण नक्की वापरावेत. धन्यवाद.